पहिल्या दिवशी डोक्याला खाज सुटणं, दुसऱ्या दिवशी काही केस तुटून हातात येणं आणि तिसऱ्या दिवशी तर चक्क टक्कल पडणं या प्रकारामुळे महाराष्ट्रातील अठरा गावांमध्ये मागील महिन्याभरापासून प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. गावातील पुरुषांना, लहान मुलांना, अहो इतकंच काय तर महिलांना सुद्धा चक्क टक्कल पडायला लागलं होतं. सुरुवातीला जेव्हा हा प्रकार घडला तेव्हा हे शॅम्पूमुळे होतंय का किंवा गावातील पाण्यातच काही दोष आहे का अशीही शक्यता वर्तवली गेली. मात्र आता या प्रकरणी नीट संशोधन केलं असता या सगळ्याचं मूळ हे सुरुवातीला ग्रामस्थांच्या स्वयंपाकघरापर्यंत आणि तिथून पंजाब हरियाणाच्या शिवालिक पर्वतरांगांच्या पायथ्याशी घेऊन पोहोचलेले आहे. ज्येष्ठ संशोधक व अभ्यासक dr himmatrao bawaskar यांनी केलेल्या संशोधनानंतर या टक्कल पडण्याच्या आजाराचा निष्कर्ष समोर आलेला आहे. नेमकं टक्कल पडण्याचं कारण काय आणि हे टाळण्यासाठी नेमक्या कुठल्या उपाययोजना करायला हव्यात याविषयी सुद्धा बावस्कर यांनी माहिती दिलेली आहे आणि तीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. मंडळी, आपण अनेकदा ऐकलं असेल की आपण जे खातो त्याचा परिणाम आपल्या त्वचेवर, केसांवरती लगेचच दिसून येतो. बुलढाण्यामधील अठरा गावांमध्ये होत असलेल्या या टक्कल पडण्याच्या प्रकाराला सुद्धा हेच लॉजिक लागू होतं. dr himmatrao bawaskar यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणामधील ज्या अठरा गावांमध्ये हा टक्कल पडण्याचा प्रकार घडलाय तिथले सगळे ग्रामस्थ जो गहू खात होते तोच या आजाराला नेमकं कारण ठरलेलं आहे. खरं तर या गावामध्ये एक जे रेशनचं दुकान आहे त्याच रेशनच्या दुकानावरती येणारा गहू हा अठरा गावांमधील ग्रामस्थ खात होते. हाच गहू या ग्रामस्थांच्या आहाराचा मुख्य भाग सुद्धा होता आणि हा गहू जिथे पिकतो त्या पर्वतरांगांमध्ये म्हणजेच पंजाब हरियाणा येथील शिवालिक पर्वतरांगांमध्ये या एकूण सगळ्या प्रकरणाचं कारण दडलेलं आहे असं बावस्कर यांच्या लक्षात आलं. बरं, या निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा त्यांनी अनेक पातळ्यांवरती तपास केला. तर बुलढाण्याच्या बोंदगावच्या सरपंचांकडून त्यांनी सुरुवातीला या गव्हाचे नमुने, जे गहू ज्या पोत्यांमध्ये आले त्या पोत्यांचे फोटो, तो त्याच्यावरील सगळा मजकूर हे सगळं काही मागवून घेतलं होतं. त्याचाही नीट तपास केल्यानंतर जेव्हा त्यांना हे समजलं की हा गहू हा पंजाब हरियाणाच्या शिवालिक पर्वतरांगांमधून आलाय तर तिथे नेमकं काय घडतं याचा सुद्धा त्यांनी नीट अभ्यास केला. तर ही परिस्थिती नेमकी कशी आहे तर शिवालिक पर्वतरांगांमध्ये पावसाळ्यात मोठमोठे झरे वाहत असतात. अर्थात आपल्याला लक्षात येऊ शकतं की जेव्हा दगडांमधून हे झरे वाहतात तेव्हा दगडांमधील काही घटक सुद्धा पाण्यामध्ये मिसळण्याची शक्यता असते. इथल्या दगडांमध्ये सेलेनियमचं प्रमाण हे अधिक आहे. हेच सेलेनियम जेव्हा पाण्यामध्ये मिसळतं आणि तिथून पुढे शेतापर्यंत पोहोचतं तेव्हा शेतातील मातीमध्ये सुद्धा हे सेलेनियम मिसळलं जातं आणि तिथेच हा गहू पिकला जातो. मुळात गव्हामध्ये सुद्धा सेलेनियम शोषून घेण्याची क्षमता ही अन्य पिकांपेक्षा जास्त असते.
त्यामुळे या भागात पिकणाऱ्या गव्हामध्ये सेलेनियमचं प्रमाण हे अधिक असतं. तिथे हा गहू पिकतो आणि तिथून नंतर महाराष्ट्रातील बुलढाण्यापर्यंत येतो हे गव्हांच्या पोत्यांवरती दिलेल्या माहितीतून सुद्धा सिद्ध झालं होतं. अर्थात सेलेनियम हा घटक हा आरोग्यासाठी हानिकारक असल्यामुळे त्यामुळेच हा टक्कल पडण्याचा प्रकार घडला असावा अशी माहिती dr himmatrao bawaskar यांनी दिली आहे. मात्र इथेच हे प्रकरण थांबत नाही, तर महाराष्ट्रातील ज्या अठरा गावांमध्ये हा प्रकार घडला तोच प्रकार अन्यही भागांमध्ये घडू शकतो अशीही भीती आपल्याला टाळता येणार नाही. याविषयी उपाय सुचवताना dr himmatrao bawaskar यांनी असंही सांगितलं की इथून पुढे ज्या पद्धतीचा गहू हा रेशन दुकानातून वितरित केला जाईल त्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण किती आहे हे आपण वितरित करण्याच्या आधीच जाणून घेणं गरजेचं आहे. आता हे प्रत्येकाने जाणून घेण्याची गरज नाही, तर त्याआधी याबाबतच्या उपाययोजना या सरकारकडूनच केल्या जाणं हे अपेक्षित आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये बुलढाण्यात I C M R कडून सुद्धा अहवाल मागवण्यात आला होता, मात्र आतापर्यंत म्हणजे आम्ही हा व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येईपर्यंत या पद्धतीचा कुठलाही अहवाल हा दाखल झालेला नाहीये. त्यामुळे कुठेतरी अशा पद्धतीने आपण ग्रामस्थांच्या जीवाशी खेळ करतोय का असाही प्रश्न जनसामान्यांमधून विचारला जातोय. याबाबत शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी सुद्धा माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे. शेळके नेमकं काय म्हणाल्या ते सुद्धा आपण पाहूया.
शेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये दोन महिन्यापूर्वी झालेल्या केस गळतीने राज्यात खळबळ उडाली होती आणि त्यावेळी राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या I C M R सारख्या संस्थांनी सुद्धा संशोधन केलं. ज्येष्ठ संशोधक हिम्मतराव बाविस्कर साहेब यांनी केलेल्या संशोधनाचे निष्कर्ष हे समोर आलेले आहेत आणि त्यानुसार रेशनच्या गव्हातल्या सेलेनियम या घटकामुळे हे होत असल्याचं निष्पन्न झाले. सेलेनियम हा घटक अत्यंत घातक आहे आणि केवळ केस गळतीच नाही तर हृदय आणि किडनी याशी संबंधित अति इतर अनेक गंभीर आजार सुद्धा यामुळे होऊ शकतात असंही समोर आलेलं आहे. असं असताना राज्य शासन मात्र याकडे गांभीर्याने पाहायला तयार नाही. अद्यापही राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील या संस्थांचे अहवाल हे प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत. एवढंच नाही तर सेलेनियमयुक्त गव्हाचं वितरण जे झालेलं आहे तोही गहू अजून जप्त करण्यात आलेला नाही. जर खरोखर हा गहू घातक असेल तर राज्य शासनाने जनतेच्या आरोग्याशी खेळ खेळणं थांबवलं पाहिजे आणि वितरित केलेला हा सेलेनियमयुक्त गहू हा ताब्यात घेतला पाहिजे, जप्त केला पाहिजे, जनतेला चांगल्या दर्जाचं गव्हाचं वितरण केलं पाहिजे आणि जनतेच्या आरोग्याशी खेळणं थांबवलं पाहिजे.
दरम्यान आपणही जर रेशनवर मिळणारा गहू खात असाल तर आपण सुद्धा सावध राहण्याची गरज आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सुद्धा करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.